नमस्कार मित्रांनो, आज अगदी निवांत वेळ होता आणि खरं सांगायचं म्हटलं तर काही गोष्टी अशा असतात की त्या कुतूहल बनून माणसाच्या मनामध्ये आयुष्यभर असतात. तर अशीच एक दंतकथा म्हटलं तरी चालेल. एक लहानपणी मी ही गोष्ट ऐकली होती की अमेरिकेचं एक विमान गायब झालं आणि त्याचा शोध लागला नाही. तर ही जी दंतकथा असेल किंवा आपण याला कथाही म्हटलं तरी चालेल, तर ही आयुष्यभर माझ्या मनामध्ये एक कुतूहल म्हणून राहिली होती. तर त्याचा मी पूर्ण अभ्यास केला, कथा माझ्या वाचनात आली आणि म्हटलं ही कथा तुमच्यापर्यंत पोचवावी. तुम्हालाही कदाचित काही लोकांना माहीत असेल, काही लोकांना माहीत नसेल. तर त्यानिमित्तानं हा ब्लॉग मी आता बनवलेला आहे आणि ही कथा या ब्लॉगमधून मी तुम्हाला सांगणार आहे. विमान कसं गायब झालं, त्याचा कसा शोध घेतला गेला त्याबद्दल. तर पहा, हा संपूर्ण व्हिडिओ पहा. जगात इतके रहस्य आहेत की त्याचा थांगपत्ता आजपर्यंत कुणाला लागलेला नाही. अनेक जणांनी खोलवर शोध घेतला, अगदी ज्या नाही त्या गोष्टी केल्या, पण काही रहस्यही उलगडलीच नाहीत. 21व्या शतकात प्रगत समाज असूनही काही रहस्य माणूस सोडू शकलेला नाही. या रहस्यमय घटना बघून वैज्ञानिक सुद्धा हैराण होतात. आजचा किस्सा सुद्धा असाच विचित्र आहे, ज्यात एक विमान हरवतं आणि तब्बल 30 वर्षानंतर ते विमान लँड होतं. आजपासून सुमारे 65-66 वर्षापूर्वी म्हणजेच 1955 साली अशाच एका रहस्याने जगाला एक आश्चर्याचा धक्का दिला. अमेरिकेतल्या एका विमानानं उड्डाण तर केलं, पण जेव्हा ते जमिनीवर लँड झालं तेव्हा लँड होण्यासाठी तब्बल त्याला 30 वर्ष लागली होती. आता लँड तर केलंच, पण नंतर अचानक गायबसुद्धा झालं. तर बघूया डिटेलमध्ये हा काय मॅटर होता. मीडिया रिपोर्टनुसार 2 जुलै 1955 रोजी अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमधून मियामीसाठी फ्लाईट 914ने उड्डाण केलं. या विमानात एकूण 57 प्रवासी आणि 6 क्रू मेंबर्स प्रवास करत होते. पण ही फ्लाईट 914 उड्डाण तर केलं, पण लँड करण्याऐवजी ढगातच ते गायब झालं. अमेरिकेच्या जेव्हा हे प्रकरण ध्यानात आलं, त्यांनी या विमानाचा शोध घेण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण ही फ्लाईट 914 काय कुणाला सापडली नाही. खरं तर आजच्या काळात जर विमानाने न्यूयॉर्कवरून उड्डाण केलं तर मियामीमध्ये पोहोचण्यासाठी जवळपास 3.5 तासांचा वेळ लागतो. जर 1955 सालचा विचार केला तर न्यूयॉर्कमधून मियामीसाठी पोहोचण्यासाठी 5 तासांचा वेळ लागत असेल. सगळीकडेच या गायब झालेल्या विमानाची चर्चा सुरू झाली होती. जेव्हा 1955मध्ये गायब झालेलं फ्लाईट 914 विमान तब्बल 30 वर्षानंतर 9 मार्च 1985 रोजी रहस्यमयरित्या व्हेनेझुएलाच्या कारकास एअरपोर्टवर लँड झालं. यात सगळ्यात जास्त हैराण करणारी गोष्ट ही होती की एअर ट्रॅफिक कंट्रोलला हे विमान लँड होणार याबद्दल कसलीही पूर्वसूचना देण्यात आलेली नव्हती.
लँडिंगच्या काही काळानंतर लगेचच या विमानाने पुन्हा एकदा आकाशाच्या दिशेने झेप घेतली आणि परत गायब झालं. या विमानाबद्दल एक भयंकर रहस्य निर्माण झालं. असंही सांगितलं जातं की जेव्हा फ्लाईट 914 एअरपोर्टवर लँड झाली तेव्हा पायलटने तिथे उपस्थित असलेल्या स्टाफला विचारलं की हे कोणतं वर्ष चालू आहे. जेव्हा ग्राउंड स्टाफने सांगितलं की 1985 साल चालू आहे, तेव्हा पायलटने एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलला, ओ my God, आणि हे विमान पुन्हा एकदा आकाशात झेपावलं. या विमानाबद्दल अनेक अफवा आहेत किंवा या घटनेला सत्य मानणारी लोकसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. पण 9 मार्च 1985 नंतर या विमानाचा काहीच पत्ता कोणालाच लागला नाही. अमेरिका आजही या हरवलेल्या विमानाच्या शोधात आहे. या घटनेवर विश्वास बसणंच मुळात अवघड आहे. पण विमानाबद्दल ज्या ज्या लोकांनी संशोधन केलं त्यांचं मत आणि या घटनेला हास्यास्पद समजणारे लोक वाढतच चालले आहेत. विमान गायब झालं किंवा क्रॅश झालं याविषयी रहस्य आजही कायम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.